नमस्कार, मी सुषमा, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. चैत्र महिन्यात बाजारात कैऱ्या आल्या की अशी चटकदार कैरीची डाळ झालीच पाहिजे. चैत्रगौरीला ही डाळ प्रसाद म्हणून देतात. सुरुवातीला आपण अर्धा कप हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. कुठलंही कडधान्य भिजवायचं म्हटलं की ते स्वच्छ धुवून घेतलं पाहिजे, कारण की त्याला पावडर वगैरे सध्याच्या स्थितीमध्ये लावतात. ही डाळ छान आंबटगोड चवीची लागते. ही डाळ नुसती कोरडी जरी खाल्ली चमच्यानं तरी खूप छान टेस्टी येते आणि याचा उपयोग चटणी म्हणूनही करतात. डाळ आता दोनदा स्वच्छ धुवून मी आता भिजत घालणार आहे तीन तासासाठी. यासाठी मी kairi गावठी वापरलेली आहे, जेणेकरून ती जास्त आंबट असते. kairi स्वच्छ धुवून त्याचे वरचा देठ काढून छान सोलून घ्यायची आहे. kairi सोलल्यामुळं त्याच्यावरती ज्या वरच्या कव्हरमध्ये जो तुरटपणा असतो तो निघून जातो आणि व्यवस्थित किसायला येते आपल्याला kairi. ही पहा, आपली आता kairi छान सोलून झालेली आहे आणि kairi किसून घ्यायची आहे छान अशी. डाळ आता भिजवून तीन तास झालेले आहेत. मी डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे आणि आता सगळं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहोत आपण. डाळ वाटतानाच त्यामध्ये मी दोन तीन मिरच्या टाकणार आहे. मीठ टाकलेलं आहे आपण, साखर टाकलेली आहे एक चमचाभर आणि त्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं तीन ते चार चमचे टाकायचे आपण. आणि डाळ अशी जाडसरच वाटून घ्यायची आहे, हे पहा अशा पद्धतीनं. आणि त्यामध्ये आता मी kairi जी आपण किसून टाकली होती त्यातली निम्मी kairi आता मी वाटणामध्ये घालणार आहे आणि थोडं पाणी टाकायचं आपण त्यामध्ये. kairi टाकल्यानंतर अगदी थोडंसंच असं फिरवून घ्यायचं आहे, जास्त पातळ वाटायचं नाही. आता हे सर्व मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि वरून जी आपली निम्मी kairi राहिली होती ती वरून आता आपण टाकायची आहे त्याच्यामध्ये. म्हणजे डाळ खाताना अशी kairi दाताखाली आली की खूप छान टेस्ट येते. आता आपण डाळीला वरून फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी तेलामध्ये एक चमचाभर मोहरी टाकलेली आहे. मोहरी जरा जास्त टाकायची म्हणजे छान टेस्ट येते. छान तडतडून द्यायची मोहरी. त्यामध्ये कढीपत्त्याची चार पाच पानं टाकलेली आहेत मी. त्यामध्ये ओले लाल मिरच्या टाकायच्या आहेत, हिंग टाकायचं आहे आणि थोडी हळद टाकायची आहे. इथं माझी हळद थोडी कमी पडली त्यामुळे परत मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हळद टाकून परत फोडणी त्यामध्ये ओतणार आहे. हळदीचा कलर छान येतो, डाळीला हळदीचाच कलर खूप छान येतो, त्यामुळे मी परत हळदीवरनं टाकलेली आहे. डाळीमध्ये फोडणी ओतल्यानंतर आपण हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ती फोडणी पूर्ण डाळीला लागली पाहिजे.
वरून अशी छान कोथिंबीर टाकायची आहे. नंतर मी बारीक चिरून कैरी घेतलेली आहे, वरून ती टाकायची आहे. आता मी गार्निशिंगसाठी ओलं खोबरं किसलेलं वरून टाकणार आहे. अशी ही आपली रंगीबेरंगी चटकदार आंबट गोड चवीची कैरीची डाळ तयार झालेली आहे. तुम्ही अशी कैरीची डाळ नक्की ट्राय करून बघा जोपर्यंत कैरीचा सीझन आहे तोपर्यंत. आणि तुमची डाळ कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या अशाच पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.